सिद्धार्थ नगर टेकानाक्याला राहते, प्लॉट नंबर 261. आमच्या घरामध्ये सांडपाणी जे असते आणि ते लाईन ती पूर्ण ब्लॉकेज झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला एवढं होतं की आम्हाला कपडे भांडे बाहेर करावं लागत आहे. त्याच्या व्यतिरिक्त घरी लहान मुले असून, बाळं असून ते मच्छरांचा प्रॉब्लेम सगळं नगरसेवकला सांगितलं तरी ते ऐकत नाही. त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यांना म्हणजे जमदारांना सांगितलं किंवा आसीनगर झोनमध्ये याच्या अगोदर आम्ही अप्लिकेशन दिलेली अशोक गजबे साहेबांना, तरी त्यांनी केलेलं नाही आहे ते.
टेक्यामध्ये बऱ्याचशा वर्षापासून इथं शुअर लाईनचा खूप मोठा प्रश्न आहे. इथं मागल्या 2 वर्षाआधी एका ठेकेदाराने शिवर लाईनचं काम केलं, पण अर्धवट काम केलं होतं आणि अर्धवट काम तसं सोडून तो गेला होता. त्याचा प्रॉब्लेम हा झाला की हे बघा, एवढी मोठी बिल्डिंग दिसते आहे, पण ह्या शिवर लाईन चोकेच झाल्यामुळे त्या शिवर लाईनचं पूर्ण पाणी ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये शिरलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या घरचे लोक घरदार सोडून.